अमरावती शहराच्या तापमानावर नियंत्रण मिळवण्याच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल. वाढत्या उन्हाळ्याने आणि हवामान बदलाने त्रस्त असलेल्या अमरावतीकरांसाठी एक आनंदाची बातमी. अमरावती महानगरपालिकेने कूल रूफ प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी कंबर कसली आहे. नेमका काय आहे हा प्रकल्प आणि या बैठकीत कोणते निर्णय घेण्यात आले, पाहूया या सविस्तर वृत्तांतात.
अमरावती शहराचे तापमान नियंत्रण आणि ऊर्जा बचत या दोन्ही उद्देशाने अमरावती महानगरपालिकेने कूल रूफ या प्रकल्पाची तयारी सुरू केली आहे. अठरा नोव्हेंबर रोजी मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली महानगरपालिका मुख्यालयात या प्रकल्पावर सविस्तर चर्चा झाली आहे. या बैठकीत कूल रूफ तंत्रज्ञान, त्यांचे तांत्रिक फायदे, ऊर्जा बचतीवर होणारा सकारात्मक परिणाम आणि शहराची उष्णता कमी करण्याची क्षमता यावर संबंधित कंपनीच्या तज्ज्ञांनी एक सादरीकरण दिलेत. उष्णता परावर्तित करून इमारतीचे तापमान लक्षणीयरित्या कमी करणारे हे तंत्रज्ञान इतर शहरांमध्ये कसे यशस्वी झाले आहे याची उदाहरणेही यावेळी देण्यात आली. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी या प्रकल्पाचे महत्त्व अधोरेखित केलेत. त्यांच्या मते वेगाने विकसित होत असलेल्या अमरावती शहरासाठी तापमान नियंत्रण आणि ऊर्जा बचत अत्यंत आवश्यक आहे. त्यांनी सर्व विभागांना समन्वयाने काम करून सार्वजनिक इमारती, शाळा आणि निवडक निवासी भागांमध्ये प्रायोगिक तत्वावर कूल रूफ बसविण्यास प्राधान्य देण्याची सूचना केली आहे. या बैठकीत कूल रूफ प्रकल्पासाठी एक स्वतंत्र कृती आराखडा तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला. पायलट प्रोजेक्टसाठी इमारतींची निवड, तांत्रिक तपासणी, अंदाजपत्रक आणि नागरिकांमध्ये जनजागृती मोहीम लवकरच सुरू होणार आहे. अमरावती महानगरपालिकेचा हा अभिनव उपक्रम शहरवासियांकरिता आरोग्यदायी आणि पर्यावरणपूरक भविष्याची नांदी ठरू शकतो.
अमरावती महानगरपालिकेचा हा कूल रूफ प्रकल्प केवळ ऊर्जा बचत करणार नाही, तर नागरिकांच्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. प्रायोगिक तत्वावर सुरू होणारा हा प्रकल्प भविष्यात संपूर्ण शहरात लागू झाल्यास अमरावती शहर तापमानात नियंत्रणात देशासमोर एक नवा आदर्श निर्माण करू शकते. या प्रकल्पाच्या पुढील घडामोडींवर आपण लक्ष ठेवणार आहोत.